Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यात मागील पाच दिवसापासून तलाठ्यांनी बेमुदत रजा आंदोलन सुरू केलंय. सोलापूर जिल्हा तलाठी संघटनेच्या अनेक मागण्या प्रलंबित असल्याने ते शासन दरबारी वारंवार निवेदन, मोर्चे, आंदोलन करूनही मागण्या मान्य होत नसल्याने सध्या जिल्ह्यातील तलाठी कर्मचाऱ्यांनी रजा आंदोलनास सुरुवात केली आहे. नवीन तलाठी व महसूल मंडळ निर्मिती करणे, तलाठी संवर्गातून मंडल अधिकारी म्हणून पदोन्नती देणे, सेवा ज्येष्ठता यादी अद्ययावत ठेवणे आणि तलाठ्यांना लॅपटॉप व प्रिंटर उपलब्ध करून देणे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. दोन दिवसामध्ये मागण्यांचा विचार न झाल्यास पुणे विभागामधील पाच जिल्ह्यातील सर्व तलाठी या आंदोलनास पाठिंबा म्हणून आंदोलन सुरू करतील, असा इशारा यावेळी तलाठी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
पांडेकर, सोलापूर जिल्हा तलाठी संघटनेचा अध्यक्ष आहे. माझ्या सोलापूर जिल्ह्यामधील गेले तीन चार वर्ष झालं तलाट्याच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना अकरा वेळा नि लेखी निवेदन दिलेलं आहे. दहा ते बारा वेळा समक्ष भेटून चर्चा झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकोणीस एक दोन हजार एकवीसला सामुदायिक रजा आंदोलन चालू केलेलं होतं. ते बावीस तारखेला आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी बैठक बोलवली. बैठकीमध्ये अतिशय सकारात्मक चर्चा झाली. साहेबांनी एक थोडा काळ द्या, वेळ द्या, आपण सगळे हे काय मार्गी लावू आणि तुमच्या काय असेल ते मागण्या मान्य करू. साहेबांनी लेखीखाली आदेश प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील यांना आणि संघटनेलाही वेळ घालून कुठलं काम कुठल्या तारखेपर्यंत केलं जाईल असं साहेबांनी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी लेखी दिलेलं असतानासुद्धा प्रशासनाकडून या मागण्यांकडे जाणून बुजून लक्ष दुर्लक्ष केले जाते. अतिशय आमच्या तलाठी बांधवांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत चार पाच. सोलापूर जिल्ह्यामध्ये तलाठी संवर्गातून मंडळ अधिकारी म्हणून प्रमोशन तीन वर्ष झाले गेले दिले नाहीत. आज माझे तलाठी बांधव वीस वीस एकोण एकोणीस वर्ष एकेकाची सर्व्हिस राहिलेले आहेत. क्वालिफाईड ग्रॅज्युएट मुलं आहेत, ते नायब तहसीलदार तहसीलदार होऊ शकतात. ह्याच्यामुळे त्यांच्यावर इतका मोठा अन्याय झालेला आहे की हा त्यांच्या सर्व्हिसमध्ये भरून न येण्यासारखा मोठा अन्याय झालेला आहे. मी जिल्हाधिकारी साहेबाला या माध्यमातून विनंती करतो, आदरणीय आयुक्त साहेबांना विनंती करतो की हे का तीन वर्ष आम्हाला प्रमोशन दिलं नाही ह्याची सखोल चौकशी करावी आणि जे काय कोणी दोषी असेल त्याच्यावरती साहेबांनी कारवाई करावी, जेणेकरून इथून पुढं सोलापूर जिल्ह्यातील कर्मचाऱ्यावरती असा अन्याय होणार जाणार नाही. शासनाला आम्ही यामार्फत आम्ही काही मागत नाही. आमचे जे काय प्रश्न आहेत, जे काय काम आहेत, हे कामं करावा. अतिशय आम्हाला वेदना होतात की ही तलाठी संघटनेच्या संस्कृतीमध्ये जिल्हा आपल्या अधिकाऱ्याच्या विरोधात जाणं हे नाही आमचं मनापासून आम्हाला वेदना होतात. पण आमच्या सहनशीलतेचा शेवटी बांध फुटला. कुठंतरी भांडल्याशिवाय रुसल्याशिवाय आपल्याला काय मिळणार नाही ह्या भावनेतून आम्ही आज हा रजा आंदोलन संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू केलेला आहे. परत आपल्या माध्यमातून मी जिल्हा प्रशासनाला शासनाला विनंती करतो की दोन दिवसात हा प्रश्न मार्गी लावावेत. माझे नाहक ह्याच्या ह्या ह्याच्यामुळे जनता भरडली जाऊ लागलेली आहे, ती जनतेच्या अडीअडचणी निर्माण व्हावं लागलेल्या आहेत. त्याला पूर्णपणे पूर्णपणे जिल्हा प्रशासन जबाबदार आहे. दोन दिवसात जर नाही प्रश्न मिटला तर पूर्ण पुणे डिव्हिजनमध्ये पाचही जिल्ह्यात काम बंद रजा आंदोलन होणार आहे. ही मी जिल्हा प्रशासनाला यामार्फत विनंती करून सांगू शकतो आणि विनंती करतो की याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी दोन दिवसात काय ते निर्णय घ्यावा.
आता किती तलाठी मंडळाचं काम बंद सुरू आहे आणि किती अ, शहरा गावामधले कार्यालय बंद आहे?
आम्ही सात सात दोन हजार एकवीसपासून पूर्णपणे रजा आंदोलनात सर्व जिल्ह्यातील पाचशे चौसष्ट तलाठी आणि शहाऐंशी मंडलाधिकारी ह्या रजा आंदोलनामध्ये आहेत. पूर्ण जिल्ह्याचं महसूल प्रशासनाचे जे खाली तलाठी मंडलाधिकाऱ्याचं कामकाज आहे ते पूर्णपणे बंद आहे. आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी परवा बैठक घेतली, पण साहेबांना विनंती केली साहेब की तू तुम्ही जोपर्यंत आमचे हे चार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही कामावर हजर होत नाही.
कोणते आहेत प्रमुख चार मागण्या काय?
आमच्या प्रमुख चार मागण्या तलाठी पदोन्नती मंडलाधिकाऱ्याचे प्रमोशन व्हायला पाहिजेत, नवीन तलाट्याला लॅपटॉप प्रिंटर मिळायला पाहिजेत, सजा पुनर्रचना शासनाने जे म सजा नवीन प मान्यता दिलेली एकशे सोळा तलाठी प सजे आणि अठरा मंडलाधिकारी ह्याचे आदेश होणे गरजेचं आहे.
सजा पुनर् सेवावर.
आणि जे काही म कार्यालयात तीन तीन चार चार वर्ष साहेब तलाठी वर्ग केलेले आहेत, जिल्ह्याजवळ कमीत कमी सत्तावीस ते एकोणतीस तलाठी वर्ग केलेले आहेत, ते त्यांच्या सजेवर सोडावेत आणि लॅपटॉप प्रिंटर द्यावं. आणि अनुकंपा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे काय माझे बांधव पूर्वी काम करत असताना शासकीय सेवेत असताना मयत झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबातील एका वारसाला शासनाच्या नियमाप्रमाणे सेवेमध्ये घेणं आवश्यक आहे. आज चार वर्ष झाले या अनुकंपाची भरती झालेली नाही जिल्ह्यात. फार मोठा अन्याय झालेला आहे प्रशासनाकडून आमच्यावरती.